नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी असा विचार केला का आज स्वतःची स्वतः म्हणजे सेल्फ हेअरस्टाईलचा एक व्हिडिओ आपण बनवूया, जे की मी नेहमी कुठला पण कार्यक्रम असेल तर मग मी माझी माझी मी हेअरस्टाईल घालत असते. तर आपल्या ताईंना, मुलींना, मैत्रिणींना म्हणजे सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम येतो का प्रत्येकीला काही स्वतःची स्वतःला हेअरस्टाईल करता येत नाही आणि मग कार्यक्रम असेल तर मग पार्लरवालीला बोलवायचं वगैरे असं, मग तीनशे चारशे कोण कोण पाचशे रुपये सुद्धा हेअरस्टाईलचे घेतात. तर आणि कसं होतं, कार्यक्रम असला का मेकअप जरी आपण रेग्युलर करतो तो जरी साधा सिंपल केला, पण हेअरस्टाईल जर अशी वेगळी वेगळी छान अशी केली ना तरी सुद्धा असं वाटतं का अरे वा किती छान तयारी केली आहे. त्याच्यामुळे म्हणजे हे माझ्या बाबतीत तर नेहमी मी करते, कारण मला मेकअप अजिबात चांगला वाटत नाही, माझी स्किन ऑक्सिडाईज होते, काळी पडते, त्याच्यामुळे मी जास्त मेकअपच्या फंद्यात काही पडत नाही. पण मग मी हेअरस्टाईल माझी माझी मी करत असते. तर मग विचार केला का साध्या सिंपल आणि व्यवस्थित स्टेप दाखवून आपण तीन चार वेगवेगळ्या पद्धतीने हेअरस्टाईल स्वतःची स्वतः कशी करू शकतो, तर हा आज व्हिडिओ आपण घेऊन येऊया. तर त्यासाठी इथे बघा मी तुम्हाला हे दाखवते, म्हणजे मी जस्ट दाखवते, माझ्याकडे ही मशीन आहे. तर हे बघा, सॉरी, हे बघा, हे असं ही मशीन आहे. तर ही क्रिम्पिंगची आहे, इकडे स्ट्रेटनिंग पण आहे. तर ही अशी स्विचला लावल्यानंतर मग आता समजा ही माझी अशी केस आहेत आणि हे जर असं घेऊन आपण एक एक बट अशी स्वतःची स्वतः क्रिम्पिंग केली ना मशीन स्विचला लावून, तर मग ती केस असे बाउन्सी होतात, थोडेसे थिक होतात आणि मग ते हेअरस्टाईल पण छान दिसते. तर मी असं जर वेळ मिळाला तर मी करते, पण मला असं वाटतं का काही हरकत नाही करायला, एकदाच इन्व्हेस्टमेंट आहे आणि जास्त काही महागाचं हे नाहीये. मी तीन चार वर्षापूर्वी घेतलेली आहे ती, मला आता प्राइस एक्झॅक्ट आठवत नाहीये. तर याच्यामध्ये कर्लिंग आहे, क्रिम्पिंग आहे, स्ट्रेटनिंग आहे, अजून हे बघा इथे इथे दाखवलेलं आहे ते हे सगळं, छोटा कोंब दुसरा. तर आपल्या मुली वगैरे असतात तर मुलींसाठी तर खूपच आहे, आता मॅरिड असतात, काय काय मुलींना नाही वेळ मिळत करायला, बायकांना वेळ मिळत नाही, पण मग काय काय नसतो वेळ कार्यक्रमामध्ये तर आपण सगळे करतोच. तर मग एकदा आपण हे इन्व्हेस्ट केलं, इन्व्हेस्टमेंट एकदा केली किंवा एकदा घरी आणून ठेवलं तर आपल्याला हे कायमस्वरूपी होतात. मला तीन चार वर्ष झाली मी हे वापरते. तर कार्यक्रम असेल तर मी आदल्या दिवशी रात्रीच मी क्रिम्पिंग करून ठेवते, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी हेअरस्टाईल करायला एकदम इझी जातं. आणि एकदम सिल्की केस असले का मग हेअरस्टाईल करायला पण प्रॉब्लेम होतो. तर मग क्रिम्पिंग केलं का मग ती केस व्यवस्थित हातामध्ये येतात आणि बोटानेच फक्त आपण हेअरस्टाईल अशी करू शकतो. आणि एक असा हेअर स्प्रे आणायचा, एकदा घेतला का तो खूप दिवस जातो, म्हणजे आपण हेअरस्टाईल केल्यानंतर मग त्याच्यावरती स्प्रे मारला का ती केस व्यवस्थित असे व्यवस्थित बसतात म्हणून. किंवा आणि मग एखाद एखाद दुसरा असा बन आणून ठेवायचा घरी. तर मग पार्लरवालीला एवढे पैसे देण्यापेक्षा किंवा प्रत्येक कार्यक्रमाला तर आपण अफोर्ड नाही करू शकत पार्लरवाली किंवा दुसऱ्या कोणाला मिनत्या करायच्या का मला हेअरस्टाईल करून दे, हे करून दे, ते करून दे, तर त्याच्यापेक्षा हे एवढं साहित्य आणलं ना की मग आणि बाकी क्लिप वगैरे अशी केसांना आता हेअरस्टाईल करायची, एवढ्या केसांची करायची आहे आणि मग आता ही बाकीची केस लावायला तर आपल्याकडे जो क्लच असतो तर तो सुद्धा आपण इथे यूज करू शकतो. किंवा समजा आपल्याला असं हे करायचंय, म्हणजे असे रोल करून इथे सगळ्यांचे केस घ्यायचे, तर मग आपल्याकडे अशी पिन असते अशी, तर ही पण आपण यूज करू शकते. तर ते कसं मी तुम्हाला पुढे दाखवते, तर मी फक्त दाखवते का मी एकदा एकदा ऍक्च्युली मी पार्लरचे म्हणजे मेकअपचे ऑर्डर वगैरे घ्यायचे, त्याच्यामुळे माझ्याकडे सगळं साहित्य आहे आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते. काही आपलं जशा आपल्याला म्हणजे प्लेट्स करायच्या असतील वगैरे तर त्याच्यासाठी वगैरे होतं. आता मी घेत नाही कारण मला आता प्रॉब्लेम होतो थोडासा, डोकं वगैरे माझं जास्त दुखतं म्हणून मी ते सोडून दिलं. तर मग म्हटलं आता स्वतःची स्वतः आपण हेअरस्टाईल करतो तर ते ताईंना पण सगळ्यांना मैत्रिणींना दाखवूया, म्हणजे मग बघून एक दोन तीन वेळा तुम्ही ट्राय केलं ना तर तुम्हाला पण इझिली येऊन जाईल, एकदम सोपं आहे. तर म्हटलं आपण हा एक व्हिडिओ करूया म्हणून. तर जास्त काही उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग.
बघा, माझ्याकडे ही क्रिम्पिंग मशीन आहे, मी तुम्हाला मगाशी दाखवली त्याप्रमाणे. तर मग मी इथे अगोदर केस सगळे म्हणजे जिथं आपल्याला समोर हेअरस्टाईल करायची आहे तिथं सगळे केस असे मी क्रिम्पिंग करून घेते, कारण मग ते मी म्हटलं तसं का केस असे चांगले फुलून निघतात किंवा छान असे ठीक होतात. तर जास्त पातळ केस असतील तर या मशीनचा किंवा असं काही आपल्या जवळ असेल तर मग त्याचा खूप फायदा होतो खरं तर. नसली नसेल तरी सुद्धा चालू शकतं. तशी माझे केस एवढे काय पातळ नाही आहेत, पण तरी मी म्हटलं तुम्हाला दाखवण्यासाठी का मी केलं असं. मला वेळ मिळाला तर मी करते, नाही तर मग तशीच हेअरस्टाईल करत असते. तर माझे केस काय एवढे सिल्की पण नाही आहेत, थोडेसे करलेच आहेत, तर मला एवढा काही गरज पडत नाही, पण छान वाटतं असं केलं का थोडे केस अजून जाड दिसतात, त्याच्यामुळं मग मी करते. तर मी इथे तुम्हाला दाखवलं, तर फक्त समोरचेच करून घ्यायचे, सगळे केसांची काही गरज नाही पडत. तर इथे पाठीमागं बघा, आपण अगोदर बन घालून घेऊया. तर जिथं आपल्याला समोर हेअरस्टाईल करायची ती केस बाजूला काढून ठेवायची आणि मग इथे पाठीमागं अगोदर अंबाडा घालून घ्यायचा. तर इथे अगोदर छोटासा आपण ते पैशांना लावतात रबर, त्या टाईपचे रबर घ्यायचा, तो लावायचा आणि त्याच्यावरती बन ठेवायचा आणि युपिन सगळं ते कव्हर करून घ्यायचं बन अगोदर सिंगलच. आणि त्याच्यानंतर थोडंसं खाली मान करायची, खाली वाकून मग अर्धी केस वरतीने अर्धी खाली असं ठेवून मग त्याच्यावरती परत तो तसा रबर लावायचा. तर इथे असं झालं का मी तो रबरच घेतला नव्हता, तर मी पुढे लावलेल्या ते त्याच केसांचा काढला, तो थोडासा माझ्याकडचा मोठा होता, तर यूज न केलेला रबर घेतला का तो फक्त सिंगल टाकला का मग एकदम व्यवस्थित केस बसतात. तर इथे माझ्याकडून मोठा रबर होता, त्याच्यामुळे मी डबल फेरा घेतला, तर त्यामुळे थोडंसं केस जरा मग बाजूला होतात असं. तर नवीनच रबर यूज करायचा. आणि हे जे बाजूला मी केस गोल करतेय, तर तुम्ही असं पण करू शकता किंवा तुम्हाला जर आपण तीन फेऱ्याची वेणी घालतो त्या पद्धतीनं पण आपण वेणी घालून असं करू शकता. जर तुमचे मोठे केस असतील तर मग ते बसून जातं, पण असे बेबी हेअर असतील, जर आपला हेअर कट असेल तर आता मी आत्ताच केस कटिंग केलेले आहे, त्याच्यामुळे माझे छोटे छोटे असे केस निघतात, त्याच्यामुळे मला जरा युपिन जास्त मी वापरते, कारण मला हेअरस्टाईल एकदम अशी टाईट लागते, अजिबात लूज अशी मला आवडत नाही, आणि त्याच्यामुळे मी युपिन जास्त वापरते. तर मग त्याच्यामुळे कसं की अजिबात हेअरस्टाईल हलत नाही, जोपर्यंत आपण ती खोलत नाही तोपर्यंत अजिबात हेअरस्टाईल सरकत नाही. आणि त्याच्यानंतर मग जरी इकडं तिकडं झाली ना बरं का लावताना किंवा आपली आपली करताना, तरी पण ते गजऱ्यामध्ये याच्यामध्ये सगळं झाकून जातं. तर मी इथे माझ्याकडं आहे असा रेडीमेड गजरा, तर मग तो कधी पण वापर होतो त्याचा, तर असा एक आधा आणून ठेवायचाच. तर मग मी तो लावला. दोन लावायचे असतील तर दोन लावायचे, नाही तर मग सिंगल लावायचे. आणि हे असं एक ब्रॉच आहे बघा मिळतो, तर ते शक्यतो आणूनच ठेवायचं, कारण ते खूप उपयोगी पडतं. आणि जर समजा लूज हेअरस्टाईल राहिली असेल बन लावताना वगैरे, तर हे बघा बांधायचं आहे, त्याच्यामुळे इतकं छान आंबाडा बसून जातो, अजिबात सरकत नाही. मग हे पाठीमागचे अशा पद्धतीनं झालं. आता पुढे हेअरस्टाईल करायला बघा भरपूर डिफरंट टाईप आपण हेअरस्टाईल अशी करू शकतो, वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहिजे तशी आपण करू शकतो. तर आता इथे कसं झालंय, ब्लॅक केस असल्यामुळे हेअरस्टाईल तेवढी उठून दिसत नाही बरं का. जर हीच गोल्डन केस किंवा असे तांबडे तांबडे तांबूस केस असते ना, तर त्या केसांवरती केलेली हेअरस्टाईल खूप लवकर दिसून येते. ब्लॅक केसांमध्ये हेअरस्टाईल तेवढी लवकर दिसून येत नाही. पण तुम्हाला दिसत असेल का कसा हात घेतलाय, वरच्या साईडनं हात घ्यायचा म्हणजे मग ती हेअरस्टाईल व्यवस्थित आपल्याला करता येते. आणि एक एक फेरा करून एकात एक असा एक हात खाली घेतला का दुसरा वरती, परत तो खाली परत वरती, असं करून करून एक एक बट अशी घ्यायची. आणि त्याच्यानंतर मग ते थोडंसं लूज आपला हात ढिलाच ठेवायचा आणि त्याची परत केलेली बट ती अशी उचलून घ्यायची. म्हणजे मग आपल्याला किती उंच करायचं आहे किती, तर ते आपल्या याच्यानुसार आपण करायचं, आपल्याला किती मोठा बन पाहिजे तो किंवा किती कमी पाहिजे, तर तसं. आणि हे बघा आता इथे समोरची केस तुम्ही असेच घेऊ शकता किंवा ते जसं केलंय त्या पद्धतीनं परत समोरच्या केसांचं पण करू शकता दोन प्रकारे, किंवा अशी एक एक हे घेऊन तुम्ही तीन मध्ये पण तुम्ही असं करू शकता. आणि ही बाजूची केस आहेत त्याला पण तुम्ही पाहिजे तसं म्हणजे तशीच पिन लावू शकता किंवा इकडं केलं तसंच त्या बाजूला पण करू शकता, असंही करू शकता. तर इथे बघा मी दोन प्रकारे तसंच सेम करून घेतलं तर असं पण छान दिसतं. पण समोर आपले पुढे केस थोडेसे कमी असतात त्याच्यामुळे मग पहिल्यांदा घेतलं ते पण छान वाटतं. आता त्याच्यानंतर बघा असा हात घ्यायचा वरती एक, म्हणजे मग तो व्यवस्थित आपल्याला घेता येतो. आणि हे पण एकदम सोपं आहे बघा, दोनच दोनच फक्त त्याच्यामध्ये भाग केले आणि एक खाली हात एक वरती, एक खाली एक वरती असं करून ती केस घ्यायची. आणि आपल्याला पाहिजे तसं तेवढं आपण ते उंच असं उचलायचं. बघा इथं एकदम व्यवस्थित दिसतंय. तर इथे बघा आपण स्वतःची स्वतः हेअरस्टाईल अशी किती छान करू शकतो. म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाला आपल्या वेळेनुसार आपण पटकन तयार असं होऊ शकतो. तर इथे आपल्याला पफ पण करता आला असता, पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी ते काही दाखवलं नाही. तर मग पफ करायचा असता तर मग ही जी समोर एवढी केस घेतली ती खूप कमी घेतली असती आणि मग त्याच केसांनी तिथे पफ पफ केला असता, तर ते जरा अवघड वाटेल म्हणून म्हटलं पहिल्यांदा आपण हे सोपं आहे तेच दाखवूया. तर एकदम छान आहे, इझी आहे बघा किती छान वाटतंय. तर आपल्याला किती एकदम म्हणजे आपण म्हणतो चपट किंवा थोडंसं उंच कसं पाहिजे त्या पद्धतीनं आपण कमी जास्त करू शकतो. तर जे आपण केस पकडल्यात तो हात लूज सोडायचा आणि मग दुसऱ्या हातानं ते जे आपण प्लेट घेतल्यात त्या अशा उंच उचलायच्या. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे तीच सेम प्रोसेस जर मध्ये भांग असेल तर दोन्हीकडे तसंच सेम करायचं. तर आता बघा, ही तर माझ्या खूप माझी फेवरेट हेअरस्टाईल आहे, ही मला खूप आवडते ही हेअरस्टाईल करायला. तर आता इथे क्रिम्पिंग केले त्याच्यामुळे ती केस अजून जास्त थिक झाल्यात, तर त्याच्यामुळे अजूनच छान वाटतं बघा. तर एका क्लिपवरती आपण असे चांगले असे रोल करून एका क्लिपमध्ये व्यवस्थित अगोदर घ्यायचे, म्हणजे जास्त जास्त क्लिप आपण लागणार नाहीत का प्रत्येक बट्टीला एक एक म्हणजे क्लिप लावायची वगैरे काही गरज पडत नाही. एका क्लिपमध्ये असे जस्ट फक्त अडकवायचे आणि जर एक बाजूचे अर्धा अर्धा भाग करायचा आणि एक बाजूचे करून झाले का इथे मग पूर्ण परमनंट इथे आपण व्यवस्थित पॅक करून घ्यायचे केस. तर आता इथे जेमतेम फक्त दोनच क्लिप लागतील, तर लावून घ्यायचे, एक बाजूचे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आणि मग दुसरी बाजू घ्यायची. तर एक बाजू आपण ज्या बाजूने घेतले त्याच्या आतल्या बाजूने दुसरी बाजू घ्यायची बघा या पद्धतीने, म्हणजे मग ते व्यवस्थित दिसतं. तर तिकडे मी चार गॅप केले, आता इकडे पण मी चार चारच घेते. आणि ही पण इथे पण आपण पफ घेऊन मग पफ वरती पण आपण असं केलं तर ते पण छान दिसतं. तर मी इथे पफ सध्या मी घेतला नाही, डायरेक्ट घेतलीये, कारण मग जास्त अवघड वाटायला नको म्हणून. पण हे पण छान दिसतं, घाई घाईच्या वेळेमध्ये छान अशी आपल्या आपण हेअरस्टाईल करायला एकदम सोपी आहे ही. तर आता ही पण अर्धी बाजूची इथे क्लिपा लावून पॅक करून घ्यायचं, बघा किती सुंदर वाटतंय. फक्त आता ही जी राहि-, राहिलेली केस आहे तर तुम्ही जो गजरा किंवा जे तुम्ही ब्रश लावणार आहे तर तो लावून घ्यायचा नाही, अगोदर फक्त बंद करून घ्यायचा, म्हणजे ही केस पण त्याच्यामध्ये ऍड करून मग त्याच्यावरती गजरा लावायचा. आणि जर नसेल तर तुम्ही इथे बघा रोज पण करू शकता केसांचे. तर आपण तीन म्हणजे तीन बटींच्या वेण्या घालतो त्या पद्धतीने वेणी घालायची आणि तिला डायरेक्ट बोटाने अशी गोल गोल प्रेस करायची, किंवा मग मी जसं केलं तसं फक्त दोन दोनच घेऊन त्याला असे रोल रोल करायचे आणि मग परत त्याचा असा परत गोल गोल करून मग ते परत तिथं you pin लावायची. तर इथे जस्ट मी फक्त दाखवायला तुम्हाला मी जस्ट कसं तरी केलं, तर म्हणजे क्लिपा दिसू नये म्हणून पण आपण करतो अशी हेअरस्टाईल, तर ते पण छान वाटतं बरं का, असे रोज केल्यासारखे दिसतात आणि खूप मस्त वाटतं ते. तर इथे तीन पण करता आले असते किंवा मग दोन. आता इथं क्लिप तर अशी करते मी माझी माझी स्वतःची स्वतः हेअरस्टाईल. जर काही कार्यक्रम असेल, फंक्शन असेल तर प्रत्येक वेळी कोणाला सांगावं नाही लागत आणि हेअरस्टाईल केली तरी बाकीचा काही मेकअप नाही केला तरी सुद्धा लुक खूप छान वाटतो, छान दिसतो. तर तुम्ही मी जी दाखवली हेअरस्टाईल ती नक्की ट्राय करा, एकदम सोपी आहे करायला, काही अवघड नाहीये. तर नक्की करा, म्हणजे तुम्हाला पण दुसऱ्या कोणाला सांगायची गरज पडणार नाही. तर आणि जर तुम्हाला जर हे क्रिम्पिंग केलेलं आवडत नसेल किंवा तुमच्याकडे काही जर तसं इक्विपमेंट नसेल तर काही हरकत नाही, नाही करता सुद्धा आहे त्या केसांवर पण तुम्ही हेअरस्टाईल करू शकता. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर अशा छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.